बदलापुरातील गोवंश कत्तल आणि गोमांस विक्री प्रकरणातल्या आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. राज्यात पहिल्यांदाच अशी कारवाई करण्यात आली असून या कारवाईमुळे गोवंशाची कत्तल आणि गोमांस विक्री करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. बदलापूर गावात गोवंशाची कत्तल करून गोमांस विक्री केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत विधिमंडळ अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आल्यानंतर या कत्तलखान्यावर तोडक कारवाई सुद्धा करण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांच्याकडे देण्यात आलं होतं. या प्रकरणातील आरोपी कैश मनसूर शेख, कैफ मनसूर शेख आणि सैफ मनसूर शेख या तिन्ही आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तर इतर आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे आणि एसीपी शैलेश काळे यांनी दिली आहे. या कारवाईनंतर गोमांस विक्री करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून पोलिसांनी अंबरनाथमध्येही असे गुन्हे दाखल असलेल्या गोमांस विक्रेत्यांवर मोक्का लावावा अशी मागणी करण्यात आली.
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो मागील महिन्यात 9 तारखेला दाखल होता. त्यातील मुख्य आरोपी जो आहे तो आम्ही या अगोदरच त्याच्यावरती अटकेची कारवाई केली होती. त्यानंतर इतर दोन मुख्य आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्ह्याचा तपास सुरू होता त्यामध्ये PI Shri Gajjal आणि API Aralkar त्यांची टीम आणि आमचे ACP जे आहेत ते या तपासामध्ये कार्यरत होते. त्यांनी महत् प्रयत्नांनी हे दोन इतर आरोपी आपण अटक केलेले आहेत. टोटल 4 पैकी 3 आरोपींना आपण अटक केलेला आहे आणि शिवाय त्यांचा पूर्व इतिहास पाहता आपण याच गुन्ह्याला मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. पुढील तपास जो आहे तो ACP Shri Shailesh Kale करत आहेत.
Bureau report, AB fast news, Badlapur.